मनोज जरांगेंनी उपोषण सोडलंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यूस पिऊन जरांगेंनी उपोषण सोडलेलं आहे. तर वाशीमध्ये मराठा आंदोलक जल्लोष करताना सकाळपासूनच आपण पाहिलेलं होतं. सरकारकडून जरांगेंच्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यूस पिऊन मनोज जरांगेंनी उपोषण सोडल्याची हीच ती दृश्य.
या ठिकाणी सुरुवात होते जरांगे दादा यांचा. या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते जरांगे दादा यांचा. या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते जरांगे दादा यांचा.
तर ही दृश्य आहेत अगदी काही वेळापूर्वीची. मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांच्या हातून ज्यूस पिऊन उपोषण सोडलेलं आहे. मात्र यावेळी बोलताना पुन्हा एकदा सरकारला इशाराही दिलेला आहे, मराठ्यांच्या गुलालाचा अपमान करू नका, अन्यथा पुन्हा मुंबई गाठू आणि उपोषण करू.
या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते जरांगे दादा यांचा.
सरकारकडून सुद्धा यापुढे कोणताही धोका होणार नाही, कोणताही या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा.